पाण्याखाली.
अमोल पाटील कुठे आहे? गुलानीला लाव फोन.
एकशे एकवीस गट नंबर हा ओंडोशीचा, हा दोनशे हेक्टरचा दोनशे हेक्टरचा गट हा टोटल.
पुढे या जरा.
यातलं एकोणीसशे अडुसष्ट साली वन विभागाने चाळीस एकर जमीन वडार समाज जो आहे तो आता ओंडला शिफ्ट झाला, त्यांना जमीन तिथं दिली चाळीस एकर. त्याला लागून एकशे बावीस गट नंबर आहे, तो खाजगी आहे, तोही चाळीस एकरचा आहे, तो इथले मोऱ्यांचा आहे. बाकी सगळं फॉरेस्ट आहे. आणि आत्ता जे प्रपोजल यांनी दिलं ते असं केलं तर अ, पाणी साठपा चांगला होईल, ह्याची कॅचमेंट मोठी. आता काल आपण जे जे
हे आता साधारणतः किती क्षमता स्टोरेजचं बंधारा इथं होऊ शकतो?
सर तरी point two T M C पर्यंत होईल, point one to point two नाही, one T M C is a lot, point one or point two.
Point two is a lot. Point two T M C for this area is a lot.
हां, तर आता अ, किती हाईट घेतली हां
One T M सीमुळे लय मोठं झालं. पॉईंट टू सुद्धा भरपूर झालं. त्याचं कारण काय? ओंड, ओंडोशी, थोरातमा, पाटीलमा आणि नांदगाव, पवारवाडी ह्याच्यासाठी point two T M C म्हणजे विषयच संपला.
पवारवाडी. हो, तर आता हे आफ्टर सर्वे हे करेल, कारण इथं प्रपोज केलं तर किती सबमर्जन्स होईल.
तारईचं सात टी एम सीचं आहे आपलं धरण पालीच्या तिकडे.
हो.
हे मोठे होणार एरिया साहेब.
साहेब, आमदार साहेब बोलतायत.
हॅलो हॅलो, हा सर नमस्ते नमस्ते सर. मी आता ओंडोशीला आलेलो आहे. आमच्या मतदारसंघातलं गाव आहे, तिथं एक अ, चांगल्या प्रकारे बंधारा होऊ शकतोय. तर अ, एक आपण साहेब काय काम करूया, मी आता उद्या विखे पाटील साहेबांना पत्र देतो. विखे पाटील साहेबांकडनं रिमार्क्स घेऊन ते खाली आपल्यापर्यंत आणतो आणि आपण याची पाहणी करून आपण अ, ह्याचा अभ्यास करून एक एस्टिमेट तयार करू याचं आणि लगेच करू आणि मी राज्य सरकारकडनं पैसे आणून काम चालू करू लगेच याचं. जी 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 okay sir, thank you sir. Yes.
बाबा, दुसरा एक असा विषय आहे, पहिलं आमचं कॅनलचं ह्या मार्गे असं आखणी झालेली होती, ही मध्ये डोंगराच्या मध्ये ती काही आखणी पूर्ण झाली नाही कॅनलची.
बंदिस्त पाईपलाईन
ह्याच्यात टाकता आलं.
ह्यात आपल्याला टाकता आलं
आपण ते कमांडिंग
पाईपलाईन यायला लागली.
तर तलावात आपल्याला असं उन्हाळ्याच्या टायमाला पाणी कमी होतं.
बंद पाईपलाईनचं एस्टिमेट पंचवीस कोटी रुपयाचं केलेलं आहे. ते सुद्धा शासन स्तरावर चर्चेमध्ये ते पण होणार.
ते जर आपल्याला पाणी इकडे वळवता आलं.
ती इथून जर घेता आली ना त्या पाण्याच्या टाकीच्या पासून.
बंद पाईपलाईनचं आपल्या हक्काचं पाणी आपल्याला मिळणार, प्लस आपण इथं बंधारा करणार. ठीक आहे, रेन वॉटरसाठी आहे ना.
हो. हो.
यात आता नाना काय करायचे,
जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो आता भर बारा वाजलेले आहेत आणि कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले हे आज तलावाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आमदारांमधनं कामच होऊ शकत नाही मुळात.
काय म्हणतो रे हिरो?
मुलाचं किडनी खराब झाली, त्यांचं ट्रान्सप्लांट आपण अकरा करतो.
कुठं आपल्याकडं? मी बघतो काय करता येईल. दादा, आपण काय करतो, अपूर्व बरोबर आपला टायअप आहे याच्यासाठी.